वेखंडाचं आणि जायफळाचं तेल तयार करायचं आणि हे वेखंड जायफळाचं तेल डोक्याला, कपाळपट्टीला, नाकांच्या वर किंवा कानशिलाच्या बाजूला, मानेला, पायांना, तळपायांना, बेंबीमध्ये जर घातलं तर झोप चांगली यायला मदत होत असते. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. झोप चांगली लागण्यासाठी काय काय करायचं याचा विचार आपण करत होतो. झोपेसाठी काही औषधं सांगता येतील का? सांगता येऊ शकतात, फक्त त्याचा वापर वैद्यांच्या सल्ल्याने करावा हे अगदी नक्कीच. साधं वेखंड घेतलं आणि जायफळ घेतलं ना तरीसुद्धा खूप चांगला चांगली झोप येते. म्हणजे काय करायचं तर वेखंडाची पावडर बाजारात विकत मिळते, ती आणायची, जायफळ घरात असतं त्याची पावडर करायची. वेखंड आणि जायफळ ह्या दोन्ही पावडरी एकत्र करायच्या आणि त्याची एक मोटली बांधायची आणि त्याचा वास घेत राहायचा. किंवा या वेखंडाचं आणि जायफळाचं तेल तयार करायचं आणि हे वेखंड जायफळाचं तेल डोक्याला, कपाळपट्टीला, नाकांच्या वर किंवा कानशिलाच्या बाजूला, मानेला, पायांना, तळपायांना, बेंबीमध्ये जर घातलं तर झोप चांगली यायला मदत होत असते. म्हणजे झोप चांगली येण्यासाठी हे जे तेल आहे आणि त्याच्यामध्ये वेखंड आणि जायफळ ही दोन द्रव्य जी आहेत ही मद निर्माण करणारी आहेत, थोडीशी गा ग्लानी किंवा गुंगी आणणारी आहेत. असंच आणखीन एक पदार्थ आपल्या जेवणामध्ये नेहमी असतो तो म्हणजे खसखस. खसखस हे खरं सांगायचं तर अफूचं बी आहे, परंतु आज जी आपल्याकडे खसखस मिळते त्याच्यातलं बीजत्व कमी करून टाकलेलं आहे. त्यामुळे अशी खसखस पेरली तर त्याच्यातनं काही अफूची शेती वगैरे होणार नाही हां. पण ही खसखस जी आहे ह्या खसखशीची खीर करून जर खाल्ली तर झोप चांगली यायला मदत होत असते. खसखशीचा आणखीन एक वापर होतो तो म्हणजे बाळंतिणींना दूध सुटण्यासाठी किंवा त्यांना जे काही कमरेवर ताण आलेले असतात डिलिव्हरीच्या वेळेला ते ताण कमी होण्यासाठी, तिथल्या वेदना कमी होण्यासाठी या खसखशीचं दूध घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे काय करायचं, ही खसखस वाटायची चांगली, घोटायची, भांग जशी घोटली जाते तशी ही खसखस घोटायची आणि ती एका ग्लासभर दुधात घेऊन वर खाली वर खाली करायची. ह्याला जसा चहा चढवणं म्हणतात तसं हे दूध चढवायचं, हे खसखशीचं दूध तयार होतं. त्याच्यामध्ये खडीसाखर घालायची, हे दूध थोडंसं आटवून घेतलं तर आणखीन चांगलं. म्हणजे दुधाची बासुंदीच करा ना. आणि ही जी बासुंदी असते त्याच्यामध्ये ही खसखस आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची, थोडंसं जायफळ जर घातलं आणखीन चांगलं. असं हे खसखशीचं दूध जर रात्री एक कपभर घेतलं तर झोप निश्चितच लागेल. करून बघायला काय हरकत आहे, करून बघा. आता काही नाट्यकर्मी मंडळी असतात किंवा कलाकार मंडळी असतात, यांचे सगळे प्रोग्राम जे असतात हे रात्रीच्या वेळेला असतात आणि रात्री उशिरा ते जेवतात आणि उशिरा झोपतात. काही वेळा रात्र रात्र यांचा प्रवासही असतो. यांनी काय करायचं तर यांनी दिवसाची झोप घ्यायला सांगितलेली आहे. ज्यांची रात्रीची झोप पूर्ण झालेली नाही आहे त्यांनी दिवसाची झोप जेवढी रात्रीची झोप झाली नाही त्याच्या निम्म्या वेळेमध्ये पूर्ण करावी असंही सांगितलेलं आहे. म्हणजे दिवसाचं एवढं काय महत्त्व आहे जागं राहण्यासाठी?
सूर्याची उष्णता महत्त्वाची असते. सूर्यापासून येणारी किरणं जी आपल्याकडे आहेत ही जर थेट अंगावर पडत असतील तर शरीरामधील बॅटरी ही चार्ज होत असते आणि ही चार्जिंग झालं की आपोआपच तुम्हाला एनर्जी क्रिएट होत असते. शरीरामध्ये सगळे कारखाने आहेत ह्या सोलर एनर्जीवर चाललेले आहेत. सूर्याच्या शक्तीवर व्हिटॅमिन डी तयार होतं किंवा पचनाची प्रक्रिया, ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया ही दिवसाची होत असते. रात्रीच्या वेळेला आपल्याला सूर्य मिळत नाही आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळेला स्टोअर केलेली जी एनर्जी आहे दिवसभराची ही रात्रीच्या वेळेला तुम्हाला वापरायची असते. म्हणून झोपेमध्ये झोप जेव्हा तुम्ही घेता तेव्हा अन्य कामं काही करायची नाहीत, म्हणजे बाकीची सगळे अवयव विश्रांतीच्या मोडमध्ये गेले, म्हणजे झोपेच्या काळी ही दिवसभराची साठवलेली एनर्जी पचनासारख्या चांगल्या मोठ्या कामांना वापरता येऊ शकते. आणि म्हणून आपल्याला ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की आपलं पचन नीट पूर्ण झालेलं असेल तरच झोप चांगली लागते. रात्रीची झोप चांगली लागण्यासाठी डोक्यावर तेल घालावं. आता ह्या तेलामध्ये जर ब्राह्मी तेल असेल तर ते अधिक अधिक चांगलं. ब्राह्मी म्हणजे मंडूकपर्णी, किंवा आपण आमच्याकडे कारिवणा नावाचं एक झाड असतं किंवा उंदीरकानी नावाचं झाड असतं, अशी त्याला अर्धगोलाकार ही पानं असतात आणि या पानांचा रस काढायचा आणि एक वाटी रस असेल तर त्याच्यात दोन वाट्या तेल घालायचं, साधं खोबरेल तेल घालायचं आणि हे तेल उकळवायचं आणि एक वाटी जर रस असेल दुप्पट तेल घातल्यानंतर तेल जेवढं शिल्लक आहे दोन वाट्या तेवढं होईपर्यंत हे तेल उकळवायचं आणि हे गार झाल्यानंतर बाटलीत भरून ठेवून हिरव्या रंगाचं तेल तयार होतं. हे डोक्यावर घातलं तरी चालतं, डोळ्याला बाहेरनं लावलं तरी चालतं, बेंबीत घातलं तरी चालतं, तळपायाला तेलाचं मालिश केलं तरीही चालतं. अशा रीतीने हे ब्राह्मीचं तेल जे आहे हे कानातही घालू शकता, डोक्यावर पण घालू शकता. ब्राह्मी तेलाचा आणखीन एक फायदा, जसं झोप यायला मदत होत असते तसे केस चांगले राहायला मदत होत असते. यामध्ये जर थोडासा भृंगराज म्हणजे माका जर घातला तर केसांना सुद्धा खूप चांगला परिणाम दिसतो. जे केस पांढरे झालेले आहेत ते काळे दिसण्यासाठी ह्याच्यात थोडीशी मेहंदी घातली तरी चालेल. म्हणजेच ब्राह्मी, माका आणि मेहंदी ह्या तीन औषधांचा एक जर मिश्रित तेल तयार केलं तर त्याने झोप पण लागते आणि केस पांढरे झालेले काळे व्हायला पण मदत होते आणि केस लंबे घने बाल असे सुद्धा होऊ शकतं. यासाठी हे तेल घरी तयार करा आणि त्या तेलाचा वापर जरूर करा. नाकामध्ये तेल घालणं किंवा नाकामध्ये तूप घालणं ही सुद्धा झोप चांगली लागण्यासाठी एक खूप छान प्रोसेस आहे. गाईचं तूप सहा ते आठ थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये जर घातलं रात्री झोपण्यापूर्वी, परंतु तेल आणि तूप घालून तसंच नुसतं झोपायचं नाही आहे, त्याच्या अगोदर आणि नंतर थोड्याशा गुळण्या करायच्या, म्हणजे ह्या तेलाचा किंवा तुपाचा अंश जो घशात आलेला असतो हा आपल्याला गुळण्या करून काढून टाकायचा असतो आणि तो जर काढला नाही तर घशात थोडीशी खवखव राहते आणि तेच झोप मोडायला कारणीभूत असतं. झोप लागण्यासाठीचा उपाय आहे तो पूर्णपणे शास्त्रीय पद्धतीने केला तर झोप नक्कीच लागते. करून बघा. धन्यवाद.